शनिवार दिनांक 5/7/2025 रोजी आषाढी एकादशीचे औचित्य साधून अर्नाळा पोलीस ठाणे हद्दीतील NP Shah विद्यालय आगाशी व KG high school विद्यालय आगाशी यामधील विद्यार्थ्यांचे पोलिसांसमवेत दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सदर दिंडीमध्ये अंमली पदार्थाच्या सेवनामुळे होणारे दुष्परिणाम याबाबत पोस्टर व विद्यार्थ्यांच्या हातात हँडबिल देऊन सदरची दिंडी ही आगाशी ते चाळपेठ नाका अशी काढण्यात आली. सदर दिंडी यात्रेमध्ये NP high school व KG high school यांचे मिळून 280 ते 300 विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. सकाळी 9 वाजता NP Shah विद्यालय यांचे विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच शिक्षक व पोलीस ठाण्यातील अधिकारी व अंमलदार यांच्या समवेत अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीकरिता सायकल रॅली उंबरगोठण नाका ते कार्मेल स्कूल ते जेलाडी वटार ते क्रॉस नाका ते आगाशी नाका ते परत NP high school असे आयोजन करण्यात आले होते. सदर सायकल रॅलीकरिता 75 ते 80 विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग व अर्नाळा पोलीस ठाण्याचे एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक, 5 पोलीस अधिकारी, 30 पोलीस अंमलदार व 5 महाराष्ट्र सुरक्षा बळ जवान सहभागी झाले होते.